आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय. नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 9172260400 बाय.
आणि त्यानंतर मग मोर्चा वाटलंच तर एक करू आपण, पण एकदा त्याला वेळ देऊ. पहिला पद्धत अशी असते की एकदम हे करण्याऐवजी थोडा वेळ देऊन मग एक मोर्चा आपल्याला करावा लागेल. कारण इतका त्रास चालण्यासाठी तिथे जवळ जाईल, उद्ध्वस्त होईल तुमची अर्थव्यवस्था. तर त्यांचा उद्देश सफल, परत दुसरा उद्देश सफल होईल.
ग्रामसभा या विषयावर जर प्रत्येक गावाने जर ग्रामसभा जर घेतली तर काय होईल?
ग्रामसभेत भांडण करतील.
जनजागरण होईल ना.
लाईटच्या बाबतीत लोकांनी भांडणं करणार, एकत्र येतील साहेब.
हा?
ग्रामसभेचा जर होत असेल तर ग्रामसभा घ्यायला हरकत नाही ना.
भांडण नाही साहेब, भांडणाचं काय कारण? त्याला कोणाला?
मग ग्रामसभा करायला हरकत नाही, ग्रामसभा करा.
साहेब, आपलं तिथं सबस्टेशनला आले होते, त्यांना आम्ही निवेदन दिलं. त्यांनी सांगितलं का हे निवेदनाचा आम्हाला काहीच उपयोग नाही, आम्हाला ते वर पाठवावं लागेल, आम्ही काहीच याला बांधील नाही म्हणे.
मी तेच सांगितलं तुम्हाला, कारण ते अधिकारी बिचारे जे वरून पाठवलं, जे
ते म्हणे आम्ही कर्मचारी,
साहेब, रिंगची मोटर असं रिंग आहे 4-5 तिथून पण ती मोटर चालू नाही देते बुवा असं.
आम्ही 200 लोकांनी काल सह्या दिल्या त्यांना.
गावठाणासाठी पाणी पुरून नाही देत. 2 नाही 3 तास मोटर चालते, अख्ख्या गावाला पाणी पण पुरत नाही.
लिहून आपण ते
धांदरफळ कुठली का 33 केवी जवळकडे सबस्टेशन. मी 4 दिवसापासून पाहतो, फक्त 4 तास लाईट आणि त्या झटके
जवळवाले क्रांतिकारक लोक अजून बोलले नव्हते, म्हणजे आश्चर्यच ना.
आता ॲडव्होकेट अप्पासाहेब वेळ नाही, अजून झाली नाही, म्हणजे जे इलेक्ट्रिकचं काम चालू होतं ते अतिशय चांगलं होतं आपल्या मार्फत. पण तो प्रश्न असा आहे साहेब, मी स्वतः आज तिथं होतो, 4 वेळा झटके मारले आणि सकाळी 10:30 पासून 2 वाजेपर्यंत लाईट
तुम्ही लोकांनी ओळखलं पाहिजे, चुकतं कुठं.
हे सगळ्यांचं लक्षात आले.
करुले, पालेगाव आणि धनगरवाडा आणि सोनोशी हा मधला जो पट्टा आहे इथं आजही प्रॉब्लेम आहे आणि पुढे प्रॉब्लेम राहील. फक्त ती यंत्रणेद्वारेच तो प्रॉब्लेम कदाचित सॉल्व्ह होईल, हे साहेबांना माहिती आहे. आणि ती यंत्रणा ज्यावेळेस आम्ही वापरत होतो आता.